लक्ष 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 लक्ष.
नयनतारा हिल सोसायटी बनवण्यासाठी मयत सभासद शरद नरहरी कुलकर्णी यांचे खोटे दस्तऐवज बनवून शासनाची फसवणूक केल्याची तक्रार श्रीमती जयश्री शरद कुलकर्णी व नयनतारा हिल्सचे सभासद नामदेव सूर्यवंशी व इतर सदनिकाधारकांनी तालुका उपनिबंधक, सहकारी संस्था नाशिक, मुंबई नाका police station, Nashik, plot number तीनशे दोन, अनमोल नयनतारा मायको सर्कल, नाशिक यांनी श्री निलेश हेमराज दावडा, मुख्य प्रवर्तक, नियोजित अनमोल नयनतारा हिल्स, तसेच बिपिन काकरिया, श्री लक्ष्मीकांत शिनकर, दिनांक सोळा बारा दोन हजार आठ, दस्त क्रमांक एकाहत्तर चौऱ्याऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस, महाराष्ट्र ओनरशिप ॲक्ट एकोणीसशे सत्तर रद्द केलेल्या असताना दिनांक वीस सात दोन हजार चोवीस पाच लाख आठ हजार वीस बँक खात्यातून पैसे काढून सदनिका धारकांची फसवणूक केली आहे. एकसष्ट एक अंतर्गत गुन्हेगारी कट व बेकायदेशीर कृती, तीनशे अडतीस अंतर्गत फसवणूक, तथ्याची अप्रामाणिक लपवाछपवी, तीनशे सोळा विश्वास असे गुन्हेगारीचे उल्लंघन, तीनशे छत्तीस खोटारडेपणा, खोटे दस्तऐवज बनवणे, तीनशे चाळीस बनावट दस्तक किंवा इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड आणि ते अस्सल म्हणून वापरणे, अन्य कलम अंतर्गत योग्य ती कारवाई होण्याची मागणी केली आहे. ए विंगमध्ये बत्तीस, बी विंगमध्ये बत्तीस, चौसष्ट सदनिकाधारकांची तालुका उपनिबंधक संदीप जाधव यांनी राजकीय दबावापोटी योग्य ती कारवाई केली नाही म्हणून कर्तव्यात कसूर केला. कारण अनमोल नयनतारा उद्योजक, बिल्डर तसेच माजी उपमहापौर असलेले गुरमीत सिंग बग्गा, आमदार माणिकराव कोकाटे, अजय जैन, बिपिन काकरिया, जयवंत येवला, सतीश हिरण यांच्या सहकार खाते व पोलीस खाते करण्यास याबाबत लवकरच तक्रार दाखल करून न्याय मागणार आहोत, असे श्रीमती जयश्री शरद कुलकर्णी, नामदेव सूर्यवंशी आदी सदनिका धारकांनी केली आहे. वृत्तसंकलन विभाग, Laksh News, नाशिक.